शेतात निघाले आता, शेतात चालले. भुईमुग आहे ते मक्का आणि निम्याच्या वर तर गवतच. काय करायचं? गावाकडं आलेली आहे आता. तर आता मी या म्हणते जात्यावरल्या वया. शेताच्या काय भेंड बरडक झाले तुझं माईक अडीच तुझी. अगं. वाटवरी ग बाई शेत घ्या ग बायेनु गोळा येना, गोळा येना ग. कुणबी भिडाचा बोल येना, कुणबी भिडाचा बोल येना, बोल येना व. घ्या ग बायेनु घोळा येना, हेवडा राजस माझा बाळ, माझा बाळ व. कुणबी भिडाचा बोल येना, कुणबी भिडाचा बोल येना, बोल येना व. वाटवरी व बाई शेत नार झोंबती ताटायला, ताटायला व. माझा नकल्या वाटायला, माझा नखल्या वाटायला, वाटायला व. नार झोंबती ताटायला, एवढा नेनता माझा बाळ, माझा बाळ व. माझा नखल्या वाटायला, माझा नखल्या वाटायला, वाटायला व. आज तांबुळीनी बाई तुझ्या दुकाना पुडी वटा, पुडी वटाव. माझा नकल्या करी थाटा, माझा नखल्या करी थाटा, करी थाटाव.
तुझ्या दुखाना पुडी वठा, एवढा नेनंता माझा बाळ, माझा बाळव. माझा नखल्या करी थाटा, माझा नखल्या करी थाटा, करी थाटाव. आव भाजी व मधी भाजी, बारीक भाजी व हरभऱ्याची, हरभऱ्याची व. गुरी नारव वंजाऱ्याची, गुरी नारव वंजाऱ्याची, वंजाऱ्याची व. बारीक भाजी व हरभऱ्याची माझ्या बाळाला लब्ध झाली, लब्ध झाली व. गुरी नारव वंजाऱ्याची, गुरी नारव वंजाऱ्याची, वंजाऱ्याची व. वाट गाव करी व बाई शेत, चिमणेच व माहेर घर, माहेर घर व. करा गोपनी तयार, करा गोपनी तयार, तयार व. चिमणेच व माहेर घर माझ्या राजसा बाळा येनू, बाळा येनू व. करा गोपनी तयार, करा गोपनी तयार, तयार व. आव जाईन शेतायला आणि मी बघते चौकड, चौकड व. सोन ऊसाच्या बाई आड, सोन कातवरेच्या आड, हे चाडव. आणि मी बघते चौकड, हेवडा नेनंता माझा बाळ, माझा बाळव. सोन कात बिरे चाड, सोन कात बिरे चाड, हे चाडव.
आव जोंद भिळेचा हेल उलतलाया सुरव्या तळी, सुरव्या तळी व. देतोय चुलत्याला रुळी, देतो चुलत्याला रुळी, आरुळी व. उलतलाया सुरव्या तळी, हेवडा नेनंता माझा बाळ, माझा बाळ व. देतो चुलत्याला रुळी, देतो चुलत्याला रुळी, आरुळी व. धन्यवाद.